मिरज तालुक्यातील एका गावातील आठ वर्षीय शाळकरी मुलीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस या याप्रकरणी पासष्ट वर्षीय नराधम वृद्धाला सांगली ग्रामीण पोलिसांनी अटक केली सुभाष उर्फ भैया गोविंद कांबळे असं त्याचं नाव आहे सव्वीस फेब्रुवारीला ही घटना घडली पीडितेच्या पालकांनी ग्रामीण पोलिसात फिर्याद दिले दरम्यान जत तालुक्यातील घटनेनंतर ही घटना घडल्याने जिल्ह्यात खळबळ उडाले अल्पवयीन मुलींच्या सुरक्षितेचा विषय पुन्हा ऐरणीवर आलाय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडितेला पंचावन्न वर्षीय महिलेने दत्तक घेतले मिरज तालुक्यातील एका गावात राहण्यास असून पीडिता तिसरीला शिकण्यास आहे संशयित नाराधम कांबळे हा शेजारीच राहतो तो मोलमोजरी करत असून सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी पीडिता अंगणात खेळत होती संशयित कांबळे यांनी पीडितेला आपल्या घरात बोलवून घेतले त्यानंतर जबरदस्तीने तिच्यावर बलात्कार केलाय भयभीत पीडिता घरी गेली तिला त्रास जाणू लागल्याने ती रडू लागली पीडितेला घरगुती उपचार करण्यात आले परंतु अधिकचा त्रास होऊ लागल्याने रुग्णालयात दाखवण्यात आले त्यावेळी हा प्रकार समोर आला त्यानंतर पीडितेच्या कुटुंबियांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली त्यानुसार त्याला अटक करण्यात त्याच्या विरोधात सुधारित बाललैंगिक अपराधापासून संरक्षण कायद्यानुसार गुन्हा नोंद केलाय पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांनी संशयितास न्यायालयासमोर हजर केले असता त्याला एकोणीस मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आले सहाय्यक निरीक्षक कल्याणी शिंदे या याआधी तपास करीत आहेत